वन देवाद दे। भारतीय जनता पक्षाच्या या कार्यकर्त्या मेळाव्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले माजी आमदार व भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य ठाकूर साहेब भारतीय जनता पक्षाचे या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य कुलकर्णीजी माजी जिल्हाध्यक्ष सन्मान्य तालुक्याजी सन्मान्य काळेजी सन्मान्य मिलिंद पाटीलजी सन्मान्य नेताजी पाटीलजी सन्मान्य ने ॲडवोकेट काळेजी सन्मान्य पानबुडेताई सन्मान्य कांबळे मॅडम सन्मान्य युवराज नळे उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले जिल्ह्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित असलेले बंधू भगिनीनं आणि सर्व तरुण मित्रांनो एवढा असे वाद राही भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष सन्मान्य कुळे साहेब आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी मंत्रिमंडळातल्या सगळ्याच मंत्र्यांना महिन्यातून दोन जिल्ह्याचा प्रवास तुम्ही केला पाहिजे अशा पद्धतीचे आदेश आम्हाला दिलेले आहेत त्याप्रमाणे माझ्याकडे धाराशिव आणि गडचिरोली या दोन जिल्हा हे दोन जिल्हे मला या महिन्यात दिले आणि त्यानुसार धाराशिवला आज आपली सगळ्यांची भेट घेण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी मी उपस्थित आहे पूर्ण दिवसाचे कार्यक्रम करत करत संघटनात्मक बैठका आणि संघटनात्मक आपल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संवाद हाही या पूर्ण प्रवासाचाही भाग आहे आणि ह्या पूर्ण प्रवासामध्ये कुलकर्णीजी असो आणि सर्वच भारतीय जनता पक्षाचे आमचे पदाधिकारी या पूर्ण दिवस त्यांच्या सगळ्यांचा सहवास लाभला संवाद झाला आणि भारतीय जनता पक्षाचं काम आमदार असतील ठाकूर साहेब असतील जी असतील सगळेच मान्यवर भारतीय जनता पक्षाचं काम अतिशय ताकदीने आमच्या या जिल्ह्यामध्ये सुरू आहे हे आवर्जून मला इथे उल्लेख करायचा आहे तुम्ही ज्या पद्धतीने संघटनात संघटनात पद्धतीने एकत्र येऊन या धाराशिव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा कमाल गावागाव यासाठी तुम्ही सगळेजण आपण लोक काम करत आहात आज मंत्री म्हणून मी आपल्या इथे आलो असलो तरी कार्यकर्ता आहे ही माझी सर्वात पहिली ओळख आहे आणि मग मंत्री आहे आणि म्हणून काम करत असताना प्रशासनाशी बोलत असताना माझ्या नजरेसमोर केंद्रबिंदू म्हणून माझ्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे कुठला निर्णय घेतल्यानंतर माझी संघटना या जिल्ह्यामध्ये वाढेल माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला ताकद भेटेल हा दृष्टिकोन ठेवून मी तुमच्याकडे ते आलेला आहे आणि तुम्हाला माहित आहे की माझा दबाव पोटात एक कोर्टात वेगळा आपलं नाही जे आहे तोंडावर बोलून टाकायचं आणि भारतीय जनता पक्ष या धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष असला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांची वाटचाल आहे असंख्य महत्वाची चर्चा बरोबर झाली अन्यही आपले पदाधिकारी गाडीमध्ये बसले होते पूर्ण राजकीय परिस्थिती या जिल्ह्यामध्ये नेमका कशी आहे त्याबद्दल त्यांनी मला माहिती दिलेली आहे आमच्या आमदार अजित सिंगजींचा जे काही काम चालू आहे ते अतिशय चौतुक पद त्यांचं कौतुकी करायला पाहिजे आज ते येणार होते पण घरगुती कारणामध्ये येऊ शकले नाही पण तुम्ही सांगित पद्धतीने ज्या पद्धतीने एकत्र पद्धतीने काम करत आहात कुणकरी साहेब तुमच्या नेतृत्वाखाली मी अपेक्षा व्यक्त करून जाईन की दोन हजार एकोणतीस ला या धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्याचे सगळे आमदार आणि खासदार हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे या निश्चित आपण वाटचाल सुरू आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तर आपल्याला देतच आहे एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लागले ते कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने यादी रद्द <laughs> झाली नाही प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या झाडशी जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली ह्यालाच देवेंद्र फडणवीस म्हणतात आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त सारी अपेक्षा जाणं की आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी या लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले कोणी इकडे तिकडे आता ताकद दाखवली पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेव म्हणून किती इकडे तिकडे मिळून दे चार दिवसाची चांगणी आहे कळे घालून टप्प्याटप्प्याने काय होणार आहे आणि शेवटी मग कळेल ते भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही ते हळू टप्प्याटप्प्याने कळेल आणि मग बाकीचे जे काही उभा उभाट्याचे कोण आमदार आणि कोण खासदार इथे जास्त फोर हो। किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा आपण काय शंभर टक्के मंत्री सारखे वागत नाही आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये साहेबांना आठवण करून द्यायला लागतंय अरे नितेश तू आता मंत्री झालाय पण जेवढी आपल्याला माहिती आहे की जला जे भाषेमध्ये समजतं ही भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे नाही आता ती काही भाषा चालणार नाही अगर समोरचा अगर प्रेमाने बोलत असेल तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रेमाने बोले पण समोरचा अगर वाकड्यात जायचं करत असेल तर मग तो कॉन्ट्रॅक्ट कुलकर्णी साहेब आमच्याकडे द्या आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला चांगल्या पद्धतीने काय चिंता करू नका चांगल्या बाबतीत आहे आता पण मी कलेक्टर कार्यालयाच्या नंतर तुम्हाला माहिती आहे अँटी चेंबरमध्ये भेट देऊन आलेला आहे इकडचे काही होते अधिकारी सगळेच आहेत असे नाही पण काय आहेत मस्ती करणारे आमच्या कार्यकर्त्यांबरोबर भारतीय जनता पक्ष आणि परिवाराच्या काहीच नाही त्याला थोड़ा आठवण देऊन आलो ते बाबा विसरू नका बदलीचा जेव्हा चिठ्ठी हातात